जनतेचा आवाज Marathi News 24.
दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करणारे रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरलाबेट व बेताल वक्तव्य करणारे आमदार नितेश राणेंवर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी mim जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज व सरलाबेट यांनी नाशिक जिल्ह्यातील मौजे पंचाळे या ठिकाणी प्रवचनामध्ये मुस्लिम धर्माची व धर्मगुरूंची प्रतिमा मलिन होईल असे जाणीवपूर्वक वक्तव्य केले आहे. त्यांच्या या चुकीच्या वक्तव्यामुळे हिंदू मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण झाले आहे. त्यांनी जाणीवपूर्वक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा महाराजांकडून मुस्लिम धर्मीय विरोधात जाणून बुजून वक्तव्य करून घेण्यात येत असल्याचा संशय डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी व्यक्त केला. सध्या गणेशोत्सव व विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत, तरी धार्मिक भावना दुखवणारे अशा महाराज व बेताल वक्तव्य करणारे आमदार नितेश राणे यांच्यावर त्वरित कारवाई करावी अशी मागणी महेशकुमार कांबळे यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे.
समस्त मुस्लिम समाजाचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर साहेबांच्या विषयी आक्षेपार्ह आणि पातळी सोडून वक्तव्य करणाऱ्या, त्यांची विटंबना करणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यातील रामगिरी महाराज ह्या भोंदूबाबावर तात्काळ पोलीस प्रशासनानं गुन्हा दाखल करावा या पद्धतीचं निवेदन आज आम्ही जिल्हा पोलीस प्रमुख सांगली यांना दिलेलं आहे. त्यात प्रामुख्यानं आमची मागणी अशी होती की हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी ह्या माणसाला अभ्यास नसावा किंवा ह्या माणसानं भाजपसारख्या कुठल्या तरी जातीयवादी पक्षाची सुपारी घेऊन असं वक्तव्य केलं असावं, ह्याची सखोल तपास, ह्याची सखोल चौकशी SIT मार्फत करण्यात यावी. तसेच दुसरा विषय असा आहे की नितेश राणे हा एक महाराष्ट्रातला वाचाळवीर आमदार आहे. याला कुणाला काय बोलावं काय न बोलावं हे सुचत नाही आहे. सध्या त्याचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. त्यांनी परवा पलूसमध्ये एक वक्तव्य केलं की आपल्या महाराष्ट्राच्या पोलीस दलाविषयी पोलिसांच्या समोर जाहीर सभेत त्यांना असं वक्तव्य केलं की पोलीस अधिकाऱ्यांच्या बायकांचे फोन लागणार नाही अशा ठिकाणी तुमची बदली करेन. म्हणजे सत्तेची मस्ती किती ह्या माणसाला आलेली आहे हे यातून दिसून येतं. त्यामुळं कालसुद्धा मुंब्र्यामध्ये एक घटना अशी घडली, टिपू सुलतानांचा फोटो लोक भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या रॅलीमध्ये घेऊन जात असताना अडवण्यात आलं. त्यावर नितेश राणेंनी प्रतिक्रिया दिली की एकेरी शब्दात टिपू सुलतान या क्रांतीवीराचा उल्लेख केला. त्यानंतर त्यांना चुकीच्या पद्धतीनं बोलण्यात आलं. त्यामुळं नितेश राणेचं जे मानसिक संतुलन बिघडलेलं आहे याच्यावर सुद्धा तात्काळ गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीची मागणी आज आम्ही सर्वांनी मिळून केलेली आहे. आणि जर येणाऱ्या 8 दिवसामध्ये जर सांगली जिल्हा पोलीस प्रशासनानं या नितेश राणेवर आणि या रामगिरी महाराजावर जर गुन्हा दाखल केला नाही तर येणाऱ्या काळात आम्हाला न्यायालयामध्ये जाऊन प्रायव्हेट कंप्लेंट, प्रायव्हेट फौजदारी दाखल करावी लागेल असा इशारा मी देतो. जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय भीम.